तर आपण म्हणत होतो की जगामध्ये कोणती गोष्ट अशीच मिळत नाही, फ्रीमध्ये मिळत नाही. फ्रीमध्ये मिळत नाही म्हणण्यापेक्षा काहीतरी काहीतरी देऊन काहीतरी मिळतं किंवा काहीतरी खर्च होतं तेव्हा जमा होतं, काहीतरी जातं तेव्हा काही येतं. श्वास पण जातो तेव्हा येतो. श्वास जर बाहेर नाही पडला, पोकळी नसेल तर आत येत नाही. म्हणजे कोणत्या कोणती गोष्ट यायला तिथं आधी काहीतरी कारण पाहिजे. कोणते कारण असल्याशिवाय कोणती गोष्ट घडत नाही, विनाकारण काही घडत नाही. आता आपण जे काही काम करतो हे हे पण समजावून सांगणं फार कठीण आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की काही न करता ह्या गोष्टी मिळतील, काही नाही करता आपोआप होईल. आपोआप काहीच होत नसतं. म्हणजे समजा आपल्या मनाला शांतता पाहिजे असेल तर शांतता अशीच नाही मिळत. शांत बसला म्हणून शांतता नाही मिळत. शांत शांतता पाहिजे असेल, मनाला स्थिरता पाहिजे असेल तर अशांतता काय हे शोधावं लागतं. म्हणजे माझं मन स्थिर का नाही, शांत का नाही, हे जर नाही लक्षात आलं तर मग शांतता कुठून येईल? काहीतरी कारण असतं, शांततेचं काहीतरी कारण असतं, अशांततेचं पण काहीतरी कारण असतं. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही आपल्या मनात असतं. आणि मन काय माहिती नाही. मन म्हणजे नेमकं काय कुठं आहे आणि त्याच्यात अशांतता कुठे आहे आणि शांतता कुठे आहे आणि त्याचा काय उपाय काय, मार्ग काय. मग लोक वेगवेगळ्या मार्गाने मन चित्त शांत करायला पाहतात. तुम्ही काय करता? शांत मन शांत होण्यासाठी तुम्ही काय करता?
काय आहे का काय उपाय? मन शांत करायचे मला, अस्थिरता आहे, अस्वस्थता आहे, म्हणजे करमत नाही, हे ना, बोर होतं किंवा झोप येत नाही, तर काय करता तुम्ही?
असं काही नाही घडत कधी.
हा,
घडतच नाही असं.
काय ते
कामात व्यस्त असल्यामुळं अशांतता वाटत नाही.
काम पण शांतपणे चालतं का?
हो.
काम शांतपणे चालतं. आणि समजा काम मनासारखं नाही चाललं तर
हं, मनासारखं होऊ शकत नाही.
हा, त्यावेळेला काय करता?
मनासारखं नाही होणार.
मनासारखं जेव्हा होत नाही तेव्हा मन शांत राहत नाही.
हां, मनासारखं ज्यावेळेस होत नाही त्यावेळेस अ, शांत आपलं काहीतरी अ, रेडिओवर म्युझिक वगैरे ऐकणं, करणं.
हा, संगीत ऐकणं.
म्युझिक, संगीत ऐक.
हा, म्हणजे मन जेव्हा मन अशांत असतं तेव्हा मन दुसरीकडे गुंतवायचं.
हां. हां, त्यावेळेस दुसरीकडे गुंतवायचं.
मग दुसरीकडे गुंतल्यावर हे जे अशांत मन आहे ते शांत होतं का विसर विसर पडतो?
तात तात्पुरतं शांत, तात्पुरतं तात्पुरतं शांत होतं.
विसर पडतो. हा हा म्हणजे विसर पडतो.
हां, विसर पडतो.
मन शांत नाही, मनाला मन विसरतं, कारण त्याला तुम्ही दुसरं काम दिलं, संगीत ऐका किंवा दुसरा काही छंद आहे, किंवा चला भटकायला जाऊ कुठेतरी.
हं. हं. हं, बरं. हं.
म्हणजे अशांतता सोडून द्यायची. म्हणजे समजा आपल्याला काही आजार झाला तर मग आजाराकडे लक्ष नाही द्यायचं,
हं. हं. दुसरीकडे लक्ष द्यावं.
दुसरीकडे लक्ष द्यायचं. आणि दुसरीकडे लक्ष दिल्यावर आजार बरा होतो का?
नाही. ते वाढत राहणार ना.
म्हणजे आता आपणच आपणच हे ठरवतो की दुसरीकडे लक्ष द्यायला पाहिजे, आणि आपणच उत्तर देतो की दुसरीकडे लक्ष देऊन प्रश्न सुटत नाही. मग आता आपली मनाची अवस्था कशी दोलायमान आहे, इकडं पण नाही तिकडं पण नाही, असं तर असं, तसं तर तसं, जमल तसं, होईल तसं. म्हणजे आपल्याला नेमकं माहिती नसतं की आपलं आपल्या मनातली जी काही चलबिचल आहे हे याच्यातून कसं बाहेर पडायचं. हा एक आजारच आहे ना.
हं, हं.
अस्थिरता, अस्वस्थता हा एक मानसिक आजारच आहे.
मानसिक आजार.
मग आजाराला जसं आपण सोडून दिलं ना आजार बरा होत नाही,
नाही.
तसं अशांतता हा मनाचा आजार, बोर होणं, न करमणं, चिंता, हे याच्याकडे लक्ष दिलं नाही, हे काय काय भानगड आहे आणि असं का असतं याचं जर भान नसेल तर तो प्रश्न कस काय सुटायचा?
नाही सुटणार.
मग असं दुर्लक्ष करीत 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 म्हणजे मनातली जी कोंडी आहे, जो त्रास आहे, जी कोंडी आहे, ती चिंता आहे, ती साठवत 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 ती इतकी मोठं होत होते, नंतर ते मनाला सहन होत नाही.
हम्म. हम्म. ते वाढत राहणार.
कारण मन दुसरीकडे लावण्यात पण तो कंटाळा येतो नंतर.
हम्म.
जे आता तुम्ही म्हटलं की संगीत ऐकायला पाहिजे, ऐकतो, तर संगीत आपण सारखं नाही ऐकू शकत, ते नंतर ते ते बोर होतं.
नाही.
मग आता एकच गाणं समजा किंवा दोन गाणी, तीन गाणी, किंवा काय सगळी गाणी मनासारखी नसतात, परत कधी कधी काय बोर गाणे म्हणजे परत त्याचं पण बोर होतं.
हम्म.
म्हणजे इकडे आपण अडचणीत असतो, तिकडे बोर होतं. मग अशा म्हणजे अशी असंच आपण नुसते वेळोवेळी पर्याय शोधत राहतो, पण मुख्य प्रश्नाकडे येत नाही.
बरं.
तर बुद्धाचं म्हणणं असं आहे की मुख्य प्रश्नाकडे वळा तुम्ही, ते कठीण आहे. म्हणजे कसं आहे, जिथं जिथं दुखतं तिथं दाबण्यासारखं आहे ते. नाही ना, आपण डॉक्टरकडे जातो, म्हणतो पोट दुखतंय माझं, तर डॉक्टर अजून पोट दाबतो. डॉक्टर काय इथं दुखतंय का? नाही. इथं दुखतंय का? नाही. इथं, हा इथं दुखतंय, म्हणजे तो अजून दुखवतो त्याला, पोट दाबतोय. म्हणजे ते <laughs> ते दाबल्याशिवाय ते, ते कळत नाही की कुठं पोट दुखतंय. तसं <laughs> हे जे मनातलं दुखणं आहे, हे मनातलं दुखणं तिथं जाऊनच बघावं लागतं ते, का काय भानगड आहे ही, हे असं का होतं? तर हे काम उलट आहे.
कारण बुद्धाच्या लक्षात आलं की हे जे मनाचे जे प्रश्न आहेत, मनाचे जे आजार आहेत, हे टाळून नाही बरे होत. शरीराचे आजार टाळून बरे नाही होत. तुम्हाला काहीतरी दवाखाना करावा लागतो, काहीतरी झाडपाला काय म्हणजे काय म्हणतात, गावात जरी असलं, गावात समजा दवाखाना जरी नसलं तरी आपण समजा पोट दुखतंय तर ओवा खातो, है ना, अपचन झालं तर बडीशेप खातो, म्हणजे काहीतरी त्या उपाय करतो त्याच्यावर, है ना.
हां. हं. हं. काही बरोबर.
किंवा जे माहिती असेल ते औषध आपल्या घरामध्ये असतं. ताप आला तर तापाची गोळी आहे किंवा सर्दीचं आहे तर सर्दीचं औषध आपण आणून ठेवतो, म्हणजे काहीतरी उपाय करतो शरीराच्या आजारावर. परंतु मनाच्या आजारावर ते नाही ना लगेच लक्षात येते. आता काय करायचं याचं, असा प्रश्न आहे ना, आहे का नाही?
हं.
तर बुद्धाचं जे म्हणणं आहे की त्याच्याकडे वळा उलट तुम्ही मानसिक आजार जो आहे ज्याच्यामुळे मन विचलित होतं, डिस्टर्ब होतं, असा कोण कोणती घटना जागृतीनं पहा म्हणतात ते, त्याला सती नाव आहे. जागृतीनं पहा. आणि पाहायची कशी, तर जिथं जिथं तो त्रास आहे म्हणजे मनामध्ये, तिथपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. आणि हे थोडंसं अवघड काम असल्यामुळे लोकांना वाटतं नको हे एवढं कुठं करत बसायचं, त्यापेक्षा काय करायचं, त्यापेक्षा काहीच नाही करता येत, त्याच्या ऐवजी काहीच करता येत नाही. कारण आता आता काय म्हणतो आपण, आता मनाचे आजार बरे करणारे पण डॉक्टर आहेत, तर आपण काय तिथं सारखं जाऊ शकत नाही.
हं.
मनावर उपचार करणारे ज्याला मानसोपचार तज्ञ म्हणतात, त्याच्याकडे आपण गेलो की मग लोक आपल्याला वेड समजतात, त्या डोक्यावर परिणाम झाला, हा करंदीकरकडे जातो किंवा कुठे झालानीकडे जातो.
हां.
आप आपण असं सहज जाऊ शकत नाही.
हं.
ते कधी जा जा जावं लागतं, फार खूप जास्त त्रास झाल्यावर, खूप असं डिप्रेशन आलं, खूप असं काहीतरी आत्महत्येसारखे विचार मनात यायला लागले किंवा वेड्यासारखा बडबड करायला लागला, मग लोक म्हणतात नाही याला जाऊ दे दवाखान्यात. पण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागतं की ह्याचं जे मूळ कारण किंवा ह्याची जी सुरुवात आहे ही छोटी असते.
आणि तेव्हाच आपल्याला तिथं लक्ष देता येत नसतं, तिथे आपल्याला माहितीच नसतं की असं असं करावं लागतं, मग ते त्रास कमी होतो. आपण ते साठवून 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 म्हणजे कसं माणसाला ते ब्लॉकेज असतात ना, लोकांच्या हार्टमध्ये ब्लॉकेज असतात, अटॅक येतो समजा, तर ते ब्लॉकेज एकाएकी नाही होत, ते थोडं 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 साठत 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 ते नलिकाच ती बंद होऊन जाते आणि ती बस्ट होती, त्याला आपण अटॅक म्हणतो.
हम्म. हां. नाही. थोडं थोडं. बरोबर.
बस्ट साठवून साठवून ते बस्ट होत. किंवा मनावरचं प्रेशर पण साठवून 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 ते इतकं याला जातं, टोकाला जातं, त्याचा मग मानसिक परिणाम होतो, मग त्याचा पण डोक्यावर परिणाम होतो. कोणती गोष्ट छोट्या स्वरूपात लक्षात आली, कोणताही प्रश्न छोटा असताना लक्षात आला तर मग तो मोठा नाही होत. आणि छोटा असताना म्हणजे आपलं लक्षच नाही, आपल्याला लक्षातच येत नाही समजा त्याच्याकडे कसं पाहायचं, तर तो छोटा प्रश्न तेवढाच नाही राहत ना, अजून दुस अजून त्याच्यात दुसरा, अजून तिसरा, असं, आणि मोठा झाला मग आपण म्हणतो काय करू आता.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला नेमकं काय काम करायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपली सगळी धडपड चाललेली आहे. आपलं हे जे काम आहे हे काम अजून पद्धतशीरपणे आकाराला यायला थोडासा वेळ जाणार आहे. आणि आपण जरा एक नवीन भाषा बोलतो आता, खरं म्हणजे नवीन नवी भाषा आहे, जुनीच आहे, पण जरा आता कसं अनेक गोष्टींचा अनुभव घेऊन आपण बुद्धाची जी मूळ शिकवण आहे ती आपण सोप्या भाषेत कमीत कमी वेळात कमीत कमी खर्चात फार धावपळ न करता, कारण इथंच प्रश्न इथंच आहे.
बरोबर.
प्रश्न जर आपल्यातच आहे मग कुठं पळापळ करायची, कुठं जायची गरज नसते. जिथं आपण म्हणतो ना नेहमी, जिथं काटा टोचतो तिथं टोकरावं लागतंय, तिथंच तिथंच पाहावं लागतं ते.
हम्म.
आणि ते सोडून तुम्ही इकडे तिकडे हिंडत राहिले, काटा कोण काढेल, काटा कोण काढेल का, कोण काढेल काटा? <laughs> काटा पाय आपला, काटा आपल्या पायात आणि आपल्यालाच काढायचा तो. आपल्याला सुई शोधायला लागते थोडस, अजून अजून दुखलते, तो करताना अजून दुखा दुखणार आहे, पण इलाज नाही त्याला. आणि तुम्ही जर म्हणले का नाही नाही मी नाही काटा काढणार, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या राहू द्या, तर मग काय होतं? कुरूप.
हम्म.
जेवढं तुम्ही त्या सहन करताय, हा जाऊ द्या जाऊ द्या म्हणून त्याचं कुरूप होतं.
तेवढं जास्त दुखणं वाढेल.
आणि दुसरं काही असेल त्याच्यात तर ऑपरेशन पण करावं लागतं.
हां.
तसं हे मनातलं आहे, त्याला त्याला म्हणजे पहा पहा म्हणतात, पस्सना पहा, सती म्हणजे जागृतीने पहा, उतरा आणि पहा. आणि ते एकाएकी सापडत नाही. काही लोकांना अख्खं आयुष्य जातं पण सापडत नाही, कारण पाहण्याचं पण काम पाहण्यासाठी करायच्या ऐवजी एक तर आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण प्रश्न टाळतो, म्हणजे दुसरीकडे लक्ष देतो, नाहीतर प्रश्न दाबतो.
हम्म, हम्म.
मनाचे प्रश्न आपण काय करतो, दाबतो. जसं एखादं लहान पोरग आहे आणि लहान पोरग रडायला लागल्यावर आपण त्याला डोळे वाटावतो. काही लोक काय गप ना,
काहीतरी खेळणी देतात, खेळणी वगैरे काहीतरी देतात.
हा त्याला, कारण त्याचं त्याचं म्हणणं आपल्याला कळत नाही,
हम्म.
त्याला काही त्रास आहे म्हणून ते रडतं आणि आपण त्याला डोळे वाटारतो. आणि तेवढ्याने नाही ऐकलं तर मग काही लोक मारतात, मारहाण करतात.
हम्म.
आणि मग काही लोक त्रास देण्याचा प्रकार इतका मोठा असतो आणि टोकाला जातो का ते पोरगं कोडगं बनतं.
आणि त्याचा त्याच्या जीवनावर परिणाम होतो. त्याचं मुख्य एक कारण हे असतं की त्याचे जे आईवडील असतात त्या आईवडिलांना त्याला समजून घेता येत नाही.
हं.
किंवा त्याचा कोणी समजा आता शाळेतला मास्तर असेल आणि पोरग शाळेतलं पोरग खोड्या काढतंय किंवा काय अभ्यास करत नाही किंवा काय त्याला जमत नाही, तर त्याला त्याला समजून नाही घेता येत.
हं.
समजून घेता येत नाही म्हणून त्याला सांगता येत नाही, सांगता येत नाही म्हणून त्या पोराची प्रगती होत नाही. इकडं आईबापांनाही कळत नाही, त्या पोराची प्रगती होत नाही. असं करून त्याचं आयुष्य खराब होतं. असे पण तर ही सगळी समजदारीची गोष्ट आहे आणि समजदारी ही जागृतीतून येते, सतीतून येते. भानावर येता आलं पाहिजे जीवनाबद्दल, मग आपल्याला ते कळतं. असा हा प्रश्न आहे आपला, सोप्या भाषेत बोलायचं झालं तर.